काय मंडळी, बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? तर ही रेसिपी करून देखील नक्की पहा. इथे एका या चपातीऐवजी तुम्ही 2 चपाती नक्कीच खाल अशी माझी खात्री आहे. तर मी इथे 4 मीडियम आकाराची वांगी घेतलेली होती, त्याला मधून असे कट करून 2 भाग करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपण इथे एक पॅन गरम करून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून ही वांगी आपल्याला आता फ्राय करून घ्यायची आहेत. तसेच त्याच्यामध्ये मी इथे पाव चमचा हळद टाकलेली आहे आणि पाव चमचा आपल्याला मीठ टाकून ही वांगी फ्राय करून घ्यायची आहेत. मीठ आणि हळदमुळे काय होतं की वांग्यांना खूप छान अशी चव येते आणि वांगी लवकर शिजली जातात. वांगी ही आपल्याला फ्राय करताना गॅस आपला मीडियमच असावा. आलटून पालटून दोन्ही बाजूने आपल्याला वांगी नीट अशी फ्राय करून घ्यायची. आता मी इथे वांग्यासाठी लागणारा मसाला करून घेत आहे. तर मी इथे ओलं सुकं खोबरं, तीळ, जिरे आणि आलं आणि लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. आता हे आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपली इथे वांगी फ्राय करून झालेली आहेत. वांगी फ्राय केलेली आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पॅनमध्ये आपण आणखी 1 चमचा तेल टाकू गरम होण्यासाठी. त्यानंतर आपण पाव चमचा येथे मोहरी घालू, पाव चमचा जिरे टाकू. जिरे मोहरी आपली व्यवस्थित तेलामध्ये भाजले की त्याच्यामध्ये आपण 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून टाकणार आहोत. आता आपल्याला इथे एक कांदा बारीक चिरून याच्यामध्ये टाकायचा आहे आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर इथे आपण तयार करून घेतलेला मसाला 1 चमचा घालायचा आहे आणि तो नीट असं आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे धने जिरे पावडर टाकलेले आहे.
आता आपल्याला चवीप्रमाणे लाल तिखट घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ देखील घालायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपण वांगे फ्राय करताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता इथे घालताना तुमच्या अंदाजानुसार इथे मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी 1 ते 1.5 वाटी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही वांगी आपल्याला लो फ्लेमवर 5 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. तर आपली इथे वांगी शिजवून तयार आहेत. मी त्याच्यावर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की आपली फ्राय वांगी मसाला तयार आहेत.